ऐसा सकळ कळा भोगिसी, नंदरायाचा गोवळू म्हणविसी. बाप रखुमादेवी वरा विठ्ठल तुझ, न विसंबे अहर्निशी रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आपण आज 445 क्रमांकाची ओवी, अध्याय सहावा, अर्थातच आत्मसंयम योग, या ओवीचं आपण चिंतन करणार आहोत. श्रीमद भगवद्गीतेमध्ये या आत्मसंयम योग अध्याय सहाव्यात 41व्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात की प्राप्य पुण्यकृतान लोकांउषित्वा शाश्वती हि समा शुचीनां श्रीमतां गेहे योगभ्रष्टो अभिजायते. अर्थात योग भ्रष्ट झालेल्या माणसाची अवस्था काय होते, त्याला पुढे कोणती गती प्राप्त होते, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुनाची ती शंका आहे खरं तर, की योगाच्या मार्गाला लागला आणि अंतिम ध्येय जे आहे मोक्षप्राप्ती, त्या ठिकाणापर्यंत जर जीवाला जाता जाता मध्येच आयुष्य खुंटलं, आयुष्य कमी पडलं, त्याचा आयुष्याचा सूर्य मावळला, तर अशा योग्याची गती काय होते, ही अर्जुनाची शंका आहे. शंकावजा प्रश्नच आहे तो. त्यावेळेस भाष्य करताना भगवंत सांगतात की अर्जुना, त्याला अधोगती प्राप्त होण्याचा प्रश्न उद्भवत नाही. पहिली गोष्ट म्हणजे पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याणकृत कश्चित दुर्गतीं तात गच्छति. मग अशा योग्याला प्रगत होण्याकरता मी योग्य अशी परिस्थिती प्राप्त करून देतो, परंतु आयुष्याचा सूर्य मावळल्यानंतर त्याला पुढचा जन्म प्राप्त होईपर्यंत पुण्यकर्माचा संचय असल्यामुळं, कर्मफळ संचित असल्यामुळं तो काय करतो तर प्राप्य पुण्यकृतान लोकां उषित्वा शाश्वती ही समाहा, अनेक वर्ष तो पुण्यलोकामध्ये वास करतो, स्वर्गीय सुखाचा तो आनंद उपभोगतो. आणि सुख जेव्हा आम्ही उपभोगतो त्यावेळेस सत्कर्माचं निर्माण झालेलं ते फळ असतं आणि जेव्हा त्याचा उपभोग घेतो त्यावेळेस ते त्या फळाचा नाश होतो, ते फळ संपतं. अर्थात भोग भोगूनच सारायचे असतात. अगदी या उक्तीप्रमाणे क्षीणे पुण्यमर्त्यलोकम विशंती, स्वर्गलोकातलं जीवाच्या ठिकाणी असलेलं पुण्य समाप्त पावलं की तो जीव पुन्हा या मृत्यूलोकी जन्माला येतो. मग त्याची व्यवस्था मी काय करतो ते भगवंत या श्लोकामध्ये सांगताय की प्राप्य पुण्यकृतान लोकांशित्वा शाश्वती समा सुचिनां श्रीमतां गेहे योग भ्रष्टो अभिजायते. अर्जुना, त्याला मी असं वाऱ्यावर सोडत नाही. मग प्राप्य पुण्यकृतान लोकांशित्वा शाश्वती समा सुचिनां श्रीमतां गेहे, त्याला पवित्र अशा कुळामध्ये, ऐश्वर्यवान अशा वैभवशाली अशा कुळामध्ये अशा योगभ्रष्टाला मी जन्माला घालतो. कारण योगभ्रष्ट दोन विभागामध्ये आपण चिंतन केलं की एक अत्यल्प काळामध्ये प्रगत झालेला योगभ्रष्ट, अतिशय कमी काळामध्ये तो प्रगत झाला आणि पुन्हा योगभ्रष्ट झाला. आणि दुसरा एक आहे की दीर्घ काळापर्यंत तो प्रगत होत गेलेला आहे, अगदी मोक्षाच्या जवळ गेला आणि शेवटी योगभ्रष्ट झाला. मोक्षपद प्राप्तीच्या आधीच आयुष्य खुंटलं तर त्याची गती वेगळ्या ठिकाणी होते, योग्याच्या घरी होते. त्याचं चिंतन आपण पुढच्या श्लोकात करणार आहोत. आजचा श्लोक हेच सांगतं की सूचनां श्रीमतांगे हे योग भ्रष्टो अभिजायते. श्रीमंताच्या घरामध्ये, वैभवशाली कुटुंबामध्ये, ऐश्वर्य संपन्न अशा कुटुंबामध्ये अर्जुना मी त्याला जन्माला घालतो. का? त्यांना फक्त इच्छा व्यक्त करावी, त्याच्या संपूर्ण प्रापंचिक आणि पारमार्थिक इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचं बळ मी त्याच्या ठिकाणी प्राप्त करून देत असतो, त्याला प्रदान करत असतो भगवंत म्हणतात. आणि यावरच माऊली भाष्य करताना या आत्मसंयम योग अध्याय 6 गीतेतला श्लोक 41 की प्राप्य पुण्यकृतां लोकां उषित्वा शाश्वती समा सूचनां श्रीमतां गेहे योगभ्रष्टो अभिजायते, या श्लोकावर भाष्य करताना माऊली 445 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जयाते नीतिपंथे चालिजे सत्यधूत बोलिजे देखावे ते देखिजे शास्त्रदृष्टी. अर्थात असं कुळ की जे परम पवित्र आहे, नीतिमार्गानं चालणार आहे, सत्य आणि पवित्र भाषण करणार आहे. आणि पाहायला गेलं तर संपूर्ण त्या कुळाचा इतिहास, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि पुढचं सुद्धा भविष्यकाळ, या तिन्ही काळामध्ये ते कुटुंब शास्त्रीय दृष्टीनं नीतिमान अशा पद्धतीचं वागत असतात. आणि अशाच कुळामध्ये भगवंत म्हणतात, अर्जुना, मी त्या योगभ्रष्टाला जन्माला घालतो. अत्यल्प काळामध्ये प्रगत होऊन जो योगभ्रष्ट झालेला आहे त्याला पुढचा जन्म मी श्रीमंताच्या घरी जन्माला घालतो. म्हणून जे श्रीमंत आहेत, खरं म्हणजे त्यांच्याविषयी ईर्ष्या वाटायचं काहीच कारण नाही. महाराज, त्यांचं गतजन्माचं तप असतं, पुण्य असतं. भगवंतच सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत की त्याचा पुण्याचा संचय असल्यामुळं श्रीमंताच्या घरामध्ये मी त्याला, कुलवान घरामध्ये, ऐश्वर संपन्न अशा घरामध्ये मी त्याला जन्माला घालतो. कारण अर्थाविना अर्थ नाही. अर्थार्जन त्याच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे असल्यामुळं त्याला सर्व प्रकारचे धार्मिक कार्य, आध्यात्मिक कार्य, ज्या ज्या इच्छा आकांक्षा उत्पन्न होतील त्या संपूर्ण परिपूर्ण करण्याचं बळ त्याच्या अंगी अनायासेच प्राप्त होतं. कारण सधन कुटुंबामध्ये अशा योग अत्यल्प काळात प्रगत झालेल्या, म्हणजेच एक नंबरचा जो वर्ग आहे अत्यल्प काळात प्रगत झालेला परंतु भ्रष्ट झालेला, अशा योगभ्रष्टाला मी श्रीमंताच्या घरामध्ये जन्माला घालतो. माऊली म्हणतात, जया ते नीतिपंथे चालिजे, सत्यधूत बोलिजे, देखावे ते देखिजे शास्त्रदृष्टी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.